नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी कडवी लढत या ठिकाणी होणार आहे.
जनतेचा प्रतिसाद नाही आहे म्हणून त्यांना काय करावं लागतं आहे, TV सिरियलचा किंवा कुठलंही न्यूज चॅनल असेल तर त्याच्याखाली त्यांना वर लिहावं लागतं आहे, अबकी बार फिर से एक बार मोदी सरकार. आमच्या उरावरती तुम्हाला मनुस्मृती आणायची आहे का संविधान बदलून? त्यांचीही काही भाजपची लोकं, माझे नातेवाईक आहेत भाजपमध्ये म्हणून मी सांगते, ह्या गलिच्छ राजकारणात ती सुद्धा लोकं कंटाळून गेली आहेत, आमच्याकडे कदर न म्हणतात. ज्या काँग्रेसच्या काळामध्ये नोकऱ्या होत्या, इन्क्लुडिंग मी, हां, माझीही नोकरी खाल्ली आहे भाजपने. मणिपूरचं झालं, हाथरसचं झालं, पुण्यामध्ये बाकीचे इतर ठिकाणी तर सोडाच, पण पुण्यामध्ये दिवसाढवळ्या मुलीच्या पाठीमागे कोयता घेऊन माणूस लागतो. उद्धव ठाकरेच्या मुलावरती जेव्हा आरोप केले घाणेरडे, हां, पार काय काय आरोप केले ते सगळे तुम्ही, म्हणजे त्या मुलाचं, एका तरुण मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असे घाणेरडे आरोप केले.
देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. आपण जर देशाचा विचार केला तर इंडिया आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये सामना रंगतोय. आता सध्या मी आहे कोकणामध्ये, कोकणातील कणकवली या ठिकाणी मी आहे आणि ज्या ठिकाणी नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी कडवी लढत या ठिकाणी होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या राज्य समन्वयक आणि एक वैचारिक विचारधारा बाळगून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पक्षवाढीसाठी ज्या फिरतायत पायाला भिंगरी लावून, ayodhya poul मॅडम आपल्यासोबत या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेले आहेत. मॅडम, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपण पक्षाच्या प्रचारार्थ देखील फिरताय, त्याबरोबरच आपण आता मतदानाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ देखील आपण फिरताय. आज आपण कोकणामध्ये आहात, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि संपूर्ण कणकवली भागामध्ये आहात. उद्धव साहेबांची आणि सभा होत आहेत, आदित्य साहेबांच्या सभा होत, कसा प्रतिसाद आहे?
अगदी आता वारस म्हणायचं म्हटलं तर महाविकास आघाडीचं आहे आणि त्यातल्या त्यात मी नांदेडचा पूर्ण दौरा कव्हर केलेला आहे, जिथं की काँग्रेसची म्हणजे पंजा ही निशाणी आहे महाविकास आघाडीची. तर तिथेसुद्धा प्रत्येकजण हे उद्धव ठाकरे या व्यक्तीबद्दल, उद्धव ठाकरे यांनी कोविड काळामध्ये केलेल्या कामाबद्दल आणि मी स्वतः एक शेतकरी आणि शेतकऱ्याची मुलगी असल्याकारणाने शेतकऱ्यांसाठी जी कामं केलेली आहेत, ह्या सगळ्या गोष्टीच म्हणजे एकंदरीत उद्धव ठाकरे हे वारं सगळीकडे वाहत आहे.
एकूणच आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये भाजप असं म्हणतंय की 40पेक्षा अधिक जागा निवडून येतील, तर देशाचा आपण विचार केला तर 400 पारचा नारा दिला आहे. हा नारा जनतेला गुमराह करणारा आहे का, की कशा पद्धतीनं मग राज्याचा विचार केला तर 40 पार होतील का? काय वाटतंय, म्हणजे भाजप जे हे आकडे पेरतोय त्यामध्ये किती तथ्य आहे किंवा जनतेचा प्रतिसाद कसा?
जनतेचा प्रतिसाद नाही आहे म्हणून त्यांना काय करावं लागतं आहे, TV सिरियलचा किंवा कुठलंही न्यूज चॅनल असेल तर त्याच्याखाली त्यांना वर लिहावं लागतं आहे, अबकी बार फिर से एक बार मोदी सरकार. हे झालं त्यांचं एक ॲडव्हर्टिजमेंट. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा हे त्यांनी स्टेटमेंट केलं की अबकी बार 400 पार, हे जे त्यांचं स्टेटमेंट होतं आणि जे कुठल्याही मीडियाने दाखवलेलं नाही, जे चौथा स्तंभ आहे जो इतरांना शहाणं करणार आहे, ज्या चौथ्या स्तंभाने दाखवलं नाही. पण जसं म्हणतो आपण सूर्य झाकला तरी पण काही तांबडं फुटायचं राहत नाही, तसंच जी काही क्लिप्स बाहेर आली तर अब की बार 400 पार करना है हमें और वो क्यों करना है, ताकि हम हमारा संविधान बदल सके. हे त्यांच्याच भाजपच्या एका पदाधिकारी, महिला पदाधिकाऱ्याचं वाक्य आहे. म्हणजे तुम्हाला भाजप म्हणजे तुम्हाला 400 पार कशासाठी करायचं आहे? तुम्हाला शेतकऱ्यासाठी 400 पार करायचे आहेत का? तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी 400 पार करायचे आहेत का? तुम्हाला बेरोजगारासाठी तुम्हाला 400 पार करायचे आहेत का? तर नाही. तुम्हाला 400 पार कशासाठी करायचे आहेत? तर संविधान बदलण्यासाठी. आणि संविधान बदलण्यासाठी म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे? आमच्या उरावरती तुम्हाला मनुस्मृती आणायची आहे का संविधान बदलून? ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून त्यांना 400 पार पाहिजे आहे. आणि राहिला प्रश्न जे तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रामधून, तर महाराष्ट्रामधून टू बी व्हेरी ऑनेस्ट मी महाराष्ट्रात फिरते आणि सगळ्याच पक्षाचं, त्यांचीही काही भाजपची लोकं, माझे नातेवाईक आहेत भाजपमध्ये म्हणून मी सांगते, ह्या गलिच्छ राजकारणात ती सुद्धा लोकं कंटाळून गेली आहेत, आमच्याकडे कदर न म्हणतात मराठवाड्यामध्ये. तर सगळी ही जनता कदरून गेलेली आहे. तर ह्यांनाही असं वाटतं की 400 पार होच नाही भाजपच्या सुद्धा लोकांना, आणि हे होणारही नाही असं मला वाटतंय.
ED, CBI असेल, आयकर विभाग असेल, ज्या पद्धतीनं देशामध्ये कारवाया होत आहेत, भाजपकडून ह्या कारवाया होत आहेत का असा माझा थेट प्रश्न आहे. आणि ED, CBI हे भाजपचे हाताचे भावले झालेत का, किंवा ज्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप होतात त्यानंतर ते भाजपला संलग्न झाल्यानंतर ते घोटाळे माफ होतात का, किंवा त्यांना क्लीन चिट मिळते का? कसं बघता ह्या सगळ्या देशात कारवाया होत आहेत? आता दोन मुख्यमंत्री वेगवेगळ्या राज्यातले तुरुंगात आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं मुख्यमंत्र्यांनी तुरुंगात जाणं किंवा त्यांना ठेवलं गेलं आहे का? कसं बघता ह्या सगळ्या प्रकरणात?
सगळ्यात पहिलं तर 2 दिवसापूर्वी मी ह्या सगळ्या घोटाळे किंवा ED वगैरे ह्या सगळ्या बाबतीमध्ये किरीट सोमय्या आणि यामिनी जाधव, यशवंत जाधव यांच्याबद्दलचा घोटाळा बाहेर काढला. 74 तास ती इन्क्वायरी चालू होती. ज्या यामिनी जाधव आणि यशवंत जाधव यांच्या समर्थनार्थ मी 74 तास खाली त्यांच्या बिल्डिंगच्या थांबलेली होती. त्याच्यानंतर मग हे जे काही गद्दारी झाली महाराष्ट्रामध्ये, आणि गद्दारी झाल्याच्या नंतर जेव्हा यामिनी जाधव, यशवंत जाधव तिकडे गेले, त्यांच्या ह्या ज्या सगळ्या काही मी जस्ट एक एक्झाम्पल देते यामिनी जाधव, यशवंत जाधवांचं, त्यांच्या सगळ्या इन्क्वायऱ्या कुठेतरी स्टॉप झाल्या. आणि म्हणजे रवींद्र वायकर असतील, भावना गवळी असतील, किंवा ज्या ज्या लोकांची ह्यांनी मग अजितदादांचा 700 कोटीचा ह्यांनी घोटाळा काढला, यांचा आदर्श घोटाळा म्हणून चव्हाण साहेबांचा घोटाळा काढला, आणि ह्या सगळ्यांना आपल्या मांडीवरती घेऊन बसायचं. आणि मग माझा सिंपल एक शिकलेली म्हणून किंवा जे काही राजकारण शी निगडीत आहे म्हणून एक साधा सिंपल प्रश्न असणार आहे तुमच्या माध्यमातून, म्हणजे तुम्ही एखाद्याला जे तुमचं सत्ताकारण आहे ते तुम्हाला ते तसंच अबाधित ठेवण्यासाठी म्हणून तुम्ही विरोधक नष्ट करण्यासाठी म्हणून तुम्ही जी ED, CBI वगैरे ज्या गोष्टी आहेत त्याचा तुम्ही असा वापर करताय आणि विरोधक नष्ट करून ते आपल्यामध्येच आणण्याचा तुम्ही जो प्रयत्न करत आहात, तर तुम्ही तुमचाच थोतांडपणा किंवा तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जगाच्या समोर आणत आहात की आम्ही बघा आमच्याकडे असलं तर किती घाणेरडी व्यक्ती असले, किती चारित्र्यहीन व्यक्ती असली, किती भ्रष्टाचारी असले, तर ते आमच्याकडे आल्याच्या नंतर ते अगदी स्वच्छ कोरं नवीन करकरीत होऊन जातं. हे तुम्ही महाराष्ट्राच्या समोर दाखवत आहात. आमच्यासारखी जी लोकं आहेत तर ती आम्ही तुमच्याबद्दल एक्सप्लेन करायची तुम्ही गोष्टच ठेवत नाही आहात. तुम्ही स्वतःचं वाक्य इतक्या पटकन असं कॉन्ट्राडिक्ट करतात, ज्याला आमच्या मराठवाड्यामध्ये म्हणतात या बोटावरचा धोका या बोटावरती करणं. तुम्ही इतकं पटकन देवेंद्र फडणवीस एका साईडला म्हणतात की हे एवढा घोटाळा, किरीट सोमय्या म्हणतात हिसाब तो देना पडेगा, आणि आता तेच देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यामिनी जाधवचे आणि रवींद्र वायकर यांचे स्टार प्रचारक म्हणून सगळीकडे फिरणार आहेत. अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि राहिला प्रश्न जे तुम्ही म्हटलात की त्यांचं केजरीवालांचं जे हे केलेलं होतं, ज्यांना जेलमध्ये टाकलेलं होतं म्हणून, केजरीवाल असतील, संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, जी लोकं समाजाच्यासाठी काम करतात, समाजाच्या जे बेसिक नीड आहेत त्याच्याबद्दल बोलतात, तुमचं गलिच्छ राजकारण ते हाणून पाडत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते बोलत आहेत. म्हणून तुम्ही काय करता की असं दबावतंत्र त्यांच्यावरती आणत आहात. संजय राऊत साहेबांना तुम्ही 2-3 महिने जेलमध्ये ठेवलात, काय निघालं? काहीच नाही निघालं. तसंच जे आज अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीमध्ये झालेलं आहे ते बाहेर येतील आणि त्यांच्या बाबतीमध्ये काहीच निघणार नाही.
देशामध्ये ज्या पद्धतीनं संविधान बदलणं किंवा लोकशाही, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक मूल्य असलेली स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय अशी संविधानिक मूल्य जपणारी, देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय हक्क देणारी जी राज्यघटना लिहिली, त्या राज्यघटनेवर घाला येतोय का? हुकुमशाही येते का? ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांनी देखील अबकी बार भाजपा तडीपार असा नारा दिला आहे, संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, हे सगळं आपण बघतोय की प्रबोधनकार ठाकरेंचा जो वारसा आहे खऱ्या अर्थानं तो विचार आहे, तो या महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा एकदा उद्धव साहेब रुजवतात का? कसं बघता या वैचारिक चळवळी?
अगदी जर तुम्ही उद्धव साहेब यांना सुरुवातीपासूनच जर पाहिलं असाल तर जे तुम्ही संविधान म्हणतात त्यांनी संविधानिक पद्धतीनंच सगळ्या काही गोष्टी हाताळलेल्या आहेत. त्यांना ह्या गोष्टीची जाण होती की मी आता फक्त एका पक्षाचा प्रमुख नाही आहे, तर मी एका संविधानिक पदावरती मी बसलेलो आहो, म्हणून त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये संविधानिकरित्याच सगळी काही कामं केलेली आहेत. मग त्यावेळेला कुठल्याही एका पर्टिक्युलर जातीला किंवा धर्माला त्यांनी धरून चाललेले नाही, तर एक माणुसकी म्हणून त्यांनी माणुसकी जपत त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर जे तुम्ही म्हणताय की संविधानावरती जो घाला किंवा जे लोकशाहीवरती जो घाला आहे, मनुस्मृती नावाचे जे होते, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ज्याला जाळलं, ज्याच्यामध्ये स्त्रियांना किंवा असं गुलाम म्हणून वागवलं जायचं तर किंवा स्त्रियांनी बाहेर पडायचं नाही, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गोष्टी संविधानाच्या द्वारे आम्हाला सगळे काही राहण्याचे, खाण्याचे, उठण्या बसण्याचे, आम्हाला आमचा नवरा पसंत करण्याचे, आम्हाला आमचे करिअर पसंत करण्याचे किंवा आम्हाला आमचं मॅरिटल स्टेटससुद्धा सिंगल ठेवायचं का कसं ठेवायचं हे सगळं चूज करण्याचे जे अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. हे जर झालं तर उद्या एक मुलगी म्हणून मला जर मी जर उद्या म्हटलं की मला सिंगल राहायचं आहे, तर हे जर आमचं जे लोक म्हणजे जर संविधानावरती जर घावा आणला तर उद्या तुम्ही प्रश्न कराल का तू आज 35 वर्षाची, तू आज 40 वर्षाची, 45 वर्षाची, तू अजून सिंगल का आहेस म्हणून. तर आम्हाला आमच्यासाठी, आम्हाला बेसिक गरजांसाठी, आम्हाला आमच्या हक्कासाठी म्हणून आम्हाला संविधान हवं आहे. परत तुम्ही जे म्हणालात की आदरणीय उद्धव साहेब जे आहेत जे प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार आहेत पुढे नेण्यासाठी, तर हो, अर्थात प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार, त्याच्यानंतर जे जिजाऊ आईसाहेबांनी किंवा सावित्रीबाई फुलेंनी जे स्त्रियांना पुढे येण्याचं, तेच प्रथम ती सारखे जे उपक्रम आहेत ते आदरणीय उद्धवसाहेब यांच्याकडून राबवले जातात. तुम्ही जर त्यांच्या कोविड काळामध्ये जर पाहिलं असेल तर नारळ वाहणं जे त्यांचे काम असायचं ते एका महिलेकडून केलं जायचं. जेव्हा कोविड वॅक्सिन देण्याचा जेव्हा वेळ आली तर तेव्हा सगळ्यात पहिले त्यांनी महिला डॉक्टरला दिलेली आहे. आणि जसं मी म्हणाले की आमच्याकडे जसं प्रथम ती सारखे जे उपक्रम राबवले जातात, माझ्यासारख्या सामान्य घरातल्या मुलीला मुलगी मानणं आणि तिच्यासोबत ठामपणे खंबीर उभं राहणं, जसं आमदार खासदार बाकीच्या सगळ्या लोकांसोबत उभे राहिले तसेच एका सामान्य मुलीसोबतसुद्धा उभे राहिलेले आहेत आणि देशाला दिशा देणारं एक नेतृत्व आहे आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो याचा आम्हाला निश्चितच अभिमान आहे.
ताई, माझा एक शेवटचा मुलाखतीच्या अंतिम टप्प्यात जाताना एक प्रश्न आहे की ज्या देशामध्ये जो महागाईचा भडीमार झाला आहे, महागाई आकाशाला त्या ठिकाणी स्पर्श करताना दिसते, बेरोजगारीसारखे आहेत, रोजगार नाही, स्थलांतर आहेत, अनेक मुद्दे आहेत महिलांवरील अन्याय अत्याचाराचे. आपण शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून काम करता, महाराष्ट्रावर फिरता, कशा पद्धतीनं भाजप असेल किंवा शिंदे सरकार असेल, अजित पवार सरकार असेल, हे यशस्वी ठरले का? ह्या सगळ्या गोष्टी जनतेला दिलासा देण्याच्या कामी हे सरकार यशस्वी ठरले का?
देश स्वतंत्र झाला तेव्हापासून तर 2014पर्यंत म्हणजे फार कमी कमी वेळाने ज्या काही चेंजेस झाले किमतींमध्ये त्या फार कमी क्वचित झाल्या. पण आता ह्या 10 वर्षामध्ये जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं 2014मध्ये 13मध्ये, त्यावेळेला 24,000 सोनं होतं. कारण मी शेवटचं सोनं 2022मध्ये म्हणजे 22,000 घेतलं 2014मध्ये, त्याच्यामुळे मला माहिती आहे सोन्याचा भाव काय होता तो. आजचा भाव 76,000 म्हणजे 76,500 रुपये आज सोन्याचा भाव आहे. उद्या मला लग्न करायचं म्हटलं किंवा तुमच्या घरात मला कोणाला काही गिफ्ट द्यायचं म्हटलं तर सोन्याचं आज मला असं माझं काळीज चर्र करतं. राहिला प्रश्न महागाईचा, 2009मध्ये म्हणजे 2014मध्ये गॅस सिलेंडर हा 450 रुपयाला, मी गृहिणी आहे म्हणून मला माहिती आहे, गृहिणी म्हणजे काही मॅरिटलवालीच गृहिणी नाही, तर मला घरात सगळं करावं लागतं म्हणून गृहिणी. 450 रुपयाचा सिलेंडर आज मला 1250 रुपयाला घ्यावा लागतो आहे. 10 वर्षामध्ये तुम्ही आवाच्या सव्वा तुम्ही ह्या स्मृती इराणी कुठे गेला? जेव्हा तुम्ही ज्या 400 रुपयाचा गॅस 425 होता तर तेव्हा तुम्ही गॅसवरती बसून तुम्ही चुलीवरती करा, तुम्हाला आता 1250 रुपयाचा गॅस दिसत नाही आहे का? किंवा जे कपडे आपण घालायचो, जे 200-250 रुपयाला शर्ट यायचं, आज ते 700-800 रुपयाला शर्ट येतं. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा, जे या शेतकऱ्यांच्या खताची पिशवी जी 400 रुपयाला येत होती आज ती 1600 रुपयाला खताची पिशवी येते आहे. आणि तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या महागाईच्या. एक नोकरदार म्हणून किंवा एक एज्युकेटेड म्हणून सांगू इच्छिते, जे हे वर्षाकाठी 2 कोटी नोकऱ्या देणार होते, नोकऱ्या तर दिल्याच नाहीत, पण ज्या काँग्रेस नताशा सोमय्या नावाच्या एक पत्रकार आहे ज्यांनी सप्टेंबर महिन्यामध्ये मागच्या 3 वर्षाचा त्यांनी एक रिपोर्ट दिलेला आहे, जे मी माझ्या होऊ दे चर्चेमध्ये सुद्धा आणि जेव्हा जेव्हा माझ्या भाषणामध्ये हा मुद्दा मी नक्कीच उपस्थित केलेला आहे. नोकऱ्या तर दिल्याच नाहीत, पण ज्या काँग्रेसच्या काळामध्ये नोकऱ्या होत्या, इन्क्लुडिंग मी, हां, माझीही नोकरी खाल्ली आहे भाजपनी.
तर तुम्ही नोकऱ्या तर दिल्याच नाहीत, पण ज्या नोकऱ्या दिलेल्या होत्या अशा तुम्ही 31 लाख तरुणांच्या 3 वर्षामध्ये तुम्ही नोकऱ्या खाल्लात, ज्याच्यामध्ये 26 लाख महिला होत्या. एकीकडे म्हणायचं की आम्ही महिला आरक्षण किंवा महिलांना 50% आम्ही आरक्षण देतो आहोत आणि तुम्ही एकीकडे 26 लाख महिलांच्या तुम्ही नोकऱ्या घालवता. दुसरा प्रश्न महिलांशीच निगडीत आहे, तो म्हणजे महिलांच्या बाबतीमधला. मणिपूरचं झालं, हाथरसचं झालं, पुण्यामध्ये बाकीचे इतर ठिकाणी तर सोडाच, पण पुण्यामध्ये दिवसाढवळ्या मुलीच्या पाठीमागे कोयता घेऊन माणूस लागतो. आत्ता 2 दिवसापूर्वी पाहिलं, नवी मुंबईमध्ये तुकडे तुकडे करून टाकलं एका टॅक्सी चालकाच्या. म्हणजे अशा सगळ्या रोज घटना घडत असतात स्त्रियांच्या बाबतीमध्ये. म्हणजे जसं अयोध्यानी तायक्वांडो शिकलं स्वतःच्या स्वरक्षणासाठी, तसं प्रत्येक म्हणजे घरातल्या मुलींनी स्वरक्षणासाठी म्हणजे स्वतःच स्वतःला, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले तूच आहेस तुझ्या जीवनाचे शिल्पकार, तसंच एक मला असं वाटतं की स्वतःसाठी एक स्लोगन तयार करावं का की तूच आहेस तुझी स्वतःची संरक्षक म्हणून. आणि म्हणून मग आम्ही कोणावरती विश्वास ठेवायचा नाही का किंवा काही गोष्टी करायच्या नाहीत का? बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, बरेचसे असे मुद्दे आहेत जे मागच्या 10 वर्षामध्ये ह्यांनी मोठमोठ्या गोष्टी वल्गना केल्या, पण त्याच्यातलं काहीही केलेलं नाही. आम्ही साधारण व्यक्ती असूनसुद्धा किंवा माझे पक्षप्रमुख असूनसुद्धा आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही मीडियाला फेस करतो. मीडियाच्या चांगले प्रश्न असतील, किचकट प्रश्न असतील, आम्ही मीडियाच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही फेस करतो. पण 10 वर्षामध्ये तुम्ही साधी मीडियाला एक बाईट दिला नाहीत. तुम्ही मीडियाच्या समोर येता कधी की 2 दिवसापूर्वी आणि तुम्ही म्हणता की अगर उद्धव ठाकरे हमारे दुश्मन नाही है, हे तुम्ही म्हणता. मग उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली तेव्हा उद्धव ठाकरेच्या मुलावरती जेव्हा आरोप केले घाणेरडे, पार काय काय आरोप केले ते सगळे तुम्ही, म्हणजे त्या मुलाचं, एका तरुण मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असे घाणेरडे आरोप केले. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बायकोवरती तुम्ही घाणेरडे आरोप केले. त्यावेळेला तुम्हाला वाटलं नाही का की आम्ही उद्धव ठाकरे यांच्यावरती दुश्मनी निभावतोय म्हणून? म्हणजे आज जेव्हा तुम्हाला कळतं की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये उद्धव ठाकरे हे नावाचं वारं जेव्हा आहे तेव्हा तुम्हाला कळतं की मी उद्धव ठाकरेचं हे नाही म्हणून. थोतांडपणा तुम्ही स्वतःच्या समोर म्हणजे लोकांच्या पुढे आणत आहात. नेमकं अजून कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती बोलायचं हाच एक खूप मोठा प्रश्न आहे.
एक शेवटचा प्रश्न आणि मुलाखत संपूयात. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पक्षफोडीचं राजकारण झालं, भाजपच्या माध्यमातून हे राजकारण झालं असं मी म्हणणार नाही, परंतु कशा पद्धतीनं हे राजकारण झालं, बाळासाहेबांची शिवसेना आहे त्याचे दोन शकलं झाली, शरद पवारांची राष्ट्रवादी आहे त्याची दोन शकलं झाली, ह्याचं शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल ह्याचे खरे हक्कदार कोण आणि जनतेमध्ये आता सध्या काय माहोल आहे राज्यभरामध्ये की अशा पद्धतीनं पक्षफोडी करून पक्ष मोठा करणाऱ्यांचं किंवा जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणणाऱ्यांचं या ठिकाणी जनता निभाव लागू देईल का? 2024ची निवडणूक देशाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे, देशहिताच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे.
तुमचा हे होता की हक्क कोणाचा आहे शिवसेनेवरती? तर हक्काची गोष्ट सांगते मी, खेडोपाडी गावागावात डोर टू डोअर मी फिरलेली आहे आणि मी जे व्हिडिओज उद्धव साहेबांना सुद्धा पाठवले आहेत, माझ्या सगळ्या सोशल मीडियावरती सुद्धा टाकलेले आहेत. जेव्हा मी विचारलं की शिवसेना कोणाची, तेव्हा ते म्हणतात की उद्धव ठाकरेंची, राष्ट्रवादी कोणाची तर शरद पवारांची. आणि जेव्हा मी विचारते की निशाणी काय आहे, तर ते म्हणतात की मशाल. म्हणजे जर गावातल्या लहान लहान लोकांना किंवा अडाणी अडाणी आणि वयस्कर 80-90 वर्षाच्या लोकांना जेव्हा सांगावं लागतं की म्हणजे सांगतात की ही शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि मशाल ही उद्धव ठाकरेंची आहे. आणि राहिला प्रश्न फोडाफोडीच्या राजकारणाचा, तर फोडाफोडीचं जे राजकारण झालेलं आहे, सत्तापिपासू माणूस जेव्हा सत्तेवरती जायचं हे करतो, सुरुवातीला म्हणजे ह्यांना सुरुवातीचा पक्ष ह्यांना 2019मध्येच ह्यांना संपवायचा होता. पण जेव्हा काय म्हटले आमचं असं काही ठरलंच नव्हतं काय पद आणि जबाबदारीचं असं, तेव्हाच त्यांनी सत्तापिपासूपणा केला. त्याच्यानंतर परत पुन्हा मग ह्यांनी काय केलं, अर्धी तेव्हा ह्यांनी शिवसेनेच्या अगोदर त्यांनी ती फोडण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी अजितदादाला सोबत घेऊन गेले, पहाटेचा शपथविधी केला. ती गोष्ट म्हणजे त्यांची सक्सेस झाली नाही म्हणून मग सचिन जोशी नावाचे जे एकनाथ शिंदेचे एकदम खास मानले जायचे त्यांच्या पाठीमागे ईडी लावली आणि त्यांच्या थ्रू मग हे एकनाथ शिंदेना सुरुंग लावली आणि मग प्रत्येकाचं काही ना काही काही ना काही काढून तर मग फक्त 40 लोकं गेलेले आहेत. जे तुम्ही म्हणताय की शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, तर मी आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्र आणि देशाला सांगू इच्छिते की शिवसेनेचे दोन भाग झालेले नाही आहेत. कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे आणि मातोश्री यांच्याशी संबंधित आहे आणि त्यांच्याशी निगडीत आहे. जी लोकं गेलेली आहेत ती फक्त आणि फक्त स्वतःचं काहीतरी म्हणजे लपवण्यासाठी गेलेली आहेत. आणि जर 40 आमदार 12 खासदार जर मातोश्री आणि ठाकरे जर घडवू शकतात, तर आमच्यासारखे असंख्य लोकं जेव्हा पुढे येतात तर आमच्यातूनच एखादा आमदार, खासदार, नेता ह्या अशा पद्धतीनं पुढे उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब हे पुढे आणतात. आणि मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की ठाकरे आणि मातोश्री हे नेता, आमदार, खासदार घडवण्याची एक फॅक्टरी आहे.
एकूणच आपण बघतोय की आपल्यासोबत या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर बातचीत करण्यासाठी शिवसेनेच्या रणरागिणी, आक्रमक आणि अभ्यासू नेत्या म्हणून ज्यांची ओळख आहे, डॅशिंग नेत्या म्हणून ज्यांची ओळख आहे, ayodhya poul आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह बातचीत करताना त्यांनी सांगितलं आहे की शिवसेना जी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, हे आमदार, खासदार, मंत्री बनवण्याची फॅक्टरी आहे. याबरोबरच संविधान आणि लोकशाहीला असलेले धोके, देशापुढे हुकुमशाहीचं येत असलेलं मुकुट, यासाठी कशा पद्धतीनं एकजूट होऊन सर्व इंडिया आघाडी काम करते, अशा विविध प्रश्नांवर सामाजिक आणि राजकीय याच्यावर त्यांनी विश्लेषण रोखठोकपणे केलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.